शेतकरी मित्रांनो, कांदा काढणी झाली आहे, कांदा आता चाळीमध्ये ठेवायचा आहे का? हा कांदा आठ ते नऊ महिने चाळीत टिकला पाहिजे, त्यासाठी नियोजन करायचं कसं? तर या व्हिडिओमध्ये कांदा साठवणूक करतेवेळी टॉप पाच महत्वाच्या पावडरी आहेत ना, त्यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण मागील वर्षी जी कांदा साठवणुकीची व्हिडिओ बनवली त्या व्हिडिओचा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना फायदा झाला आणि मिनिमम आठ ते नऊ महिने त्यांचा कांदा चाळीमध्ये टिकून मिनिमम त्यांना भरघोस असा बाजारभाव मिळालेला आहे. त्यामुळे ह्याही वर्षी आपल्याला अशाच पद्धतीने नियोजन करायचं आहे. पण हा कांदा चाळीमध्ये साठवणूक करते वेळी नियोजन करायचं तरी कसं, तर मी तुम्हाला ज्या टॉप पाच महत्वाच्या पावडर सांगतोय तर त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे की कांदा काढून हा चाळीच्या बाजूला गरी घालून ठेवणं गरजेचं आहे. यावर पात ही दाट टाकून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून कांदा आपला मुरला पाहिजे, कांद्याला नैसर्गिक कलर हा प्राप्त झाला पाहिजे. विशेष म्हणजे हा कांदा चकाकी क्वालिटी शायनिंग ही टिकवण क्षमता देखील याची वाढली पाहिजे. तर मिनिमम कांदा आपण वावरातून काढून आणल्यानंतर एक गरी लावून ठेवायची, वीस दिवस ते तीस दिवस तसा ठेवा, त्याच्यानंतर चाळीमध्ये भरायचा. पण चाळीमध्ये भरते देखील आपल्याला चाळ स्वच्छ करणं गरजेचं आहे. कशी कराल? रोगार या कीटकनाशकाने संपूर्ण तुमची चाळी तर ही धुवून काढायची. बॅटरी पंपाच्या साहाय्याने संपूर्ण क्लीन करून घ्या. जाळ्या वगैरे लागल्या असतील ह्या साफ करून घ्या. कीड मुंगी लागली असेल ही देखील साफ करून घ्यायची आहे. आणि चाळीमध्ये सुरुवातीला आपल्याला बीसी पावडरचा थर टाकून घ्यायचा आहे. वर जे अँगल राहतात हे गंधेले देखील असू शकतात, बांबू देखील आहेत, यावर तो बीसी पावडरचा थर हा दाटरित्या टाकून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कांदा चाळीमध्ये भरायला सुरुवात करायची. आता हा कांदा चाळीमध्ये भरते वेळी ज्या टॉप महत्वाच्या पावडर सांगतोय ना, त्यातली पहिली महत्वाची पावडर तर ती म्हणजे डेसिकेटर पावडर. व शेतकरी मित्रांनो, डेसिकेटर पावडर देखील घेऊ शकतो. आता याचं प्रमाण दीड टन कांद्याला दीड किलो पावडर आपल्याला वापरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कांदा साठवणूक करायचा आहे, अजून दुसरी महत्वाची पावडर सांगतोय. ही पावडर सांगते वेळी फुल डस्ट ही देखील पावडर आहे, याचा देखील आपण वापर करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कांदा साठवणूक करायची, पावडर कोणती वापरायची, तिसरी महत्वाची पावडर म्हणजे डिफेंडर. या पावडरचा आपल्याला निश्चित स्वरूपात वापर करणं गरजेचं आहे. याचं देखील प्रमाण दीड टन कांद्यासाठी दीड किलो याप्रमाणे पावडर वापरायची. त्याच्यानंतर कांदा साठवण करायची तर चौथी महत्वाची पावडर तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे आपल्याला कोसावेट.
हे घ्यायचं आहे. दीड टन कांद्यासाठी दीड किलो पावडर याप्रमाणे वापरायची आहे. आणि विशेष म्हणजे जी पाचवी महत्त्वाची पावडर सांगतोय त्याच्या आधी या ज्या काही चार पावडर मी तुम्हाला सांगितलेल्या आहे या पावडरीमध्ये आपल्याला गंधक म्हणजे सल्फर हा घटक बघायला मिळतो आणि निश्चित स्वरूपात या गंधकामुळे काय होतंय, तुमच्या कांद्याची सड थांबते, जिथं कांदा सडलेला आहे ती जागा भरून काढतं, कोजळी देखील कांद्याला पकडत नाही, कलर देखील यायला जास्त प्रमाणे मदत ह्या पावडरमुळे झालेली बघायला मिळते. आता पाचवी महत्त्वाची कांदा साठवणूक करते वेळी पावडर तुम्हाला सांगायचं झाली तर बेसी पावडर याचा आपल्याला वापर करायचा आहे. बेसी पावडर एक प्रकारचं कीटकनाशक म्हणून देखील काम करतं. त्याचबरोबर ह्या ज्या काही चार पावडर तुम्हाला सांगितल्या तर ह्या बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील काम करता आणि एकंदरीतच तुमच्या कांद्याची टिकवण क्षमता वाढवण्याचं काम देखील ह्या पाच महत्त्वाच्या पावडरी तुमच्या कांदा पिकाचं निश्चित स्वरूपात करतात. आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना कांद्याची साठवणूक करायची आहे, चाळीमध्ये कांदा भरायचा असतो, पण होतं काय की पावडरी कोणत्या घ्यावा ह्याच माहीत नसतात. म्हणून मी तुम्हाला जवळपास पाच महत्त्वाच्या पावडरी सांगितलेल्या आहे. यापैकी जी काही पावडर तुम्हाला उपलब्ध होईल तुमच्या जवळ कृषी सेवा दुकानामध्ये जी पावडर उपलब्ध होईल ना, ही आपल्याला घेऊन येणं गरजेचं आहे आणि हीच आपल्या चाळीमध्ये कांदा भरतेवेळी टाकणं गरजेचं आहे. यामुळं निश्चित स्वरूपात तुमचा कांदा आठ ते नऊ महिने चाळीमध्ये आरामशीर टिकणार आहे. विशेष म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, चाळीला हवा खेळती असणं गरजेचं आहे. ज्या बाजूने हवा खेळती आहे त्या बाजूनेच आपल्याला कांदा भरणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे काय करायचं आहे, पावसाळ्याच्या टायमिंगला काय होतं की पाऊस पाणी लागू शकतो, तर त्यासाठी ताडपत्र्या दोन्ही बाजूने आपल्याला टाकणं गरजेचं असतं आणि हवा खेळती राहण्यासाठी आपण वरून फॅन देखील लावली तरी जबरदस्तरित्या काम आपल्या कांद्याच्या चाळीचं होणार आहे आणि कांद्याची टिकवण क्षमता अधिक प्रमाणे वाढणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कांदा पिकाची लागवडपासून काढणीपर्यंत व्हिडिओ पाहिले असेल त्यांना निश्चित स्वरूपात अंदाज आलेला असेल की कांदा कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे आणि हे कांदा साठवणुकीचं नियोजन करायचं तरी कसं, तर हे अशा पद्धतीने. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhore आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कांदा निश्चित स्वरूपात सात ते आठ आणि नऊ महिने चाळीमध्ये टिकणार, त्यासाठी ही व्हिडिओ परत एकदा बघा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान जय किसान. पण जाता जाता तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका.